मंडळी नमस्कार. मंडळी, अवघ्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच या विधानसभेच्या निवडणुका अतिशय प्रतिष्ठेच्या महायुती व महाविकास आघाडी या दोन्हीसाठी सुद्धा राहणार आहे. तत्पूर्वी मराठवाड्यातील एका आमदाराने राजकीय संन्यास घेण्याची घोषणा केली आहे. नक्कीच तो भाजपचा आमदार आहे. पक्षाच्या ध्येयधोरणाला कंटाळून त्यांनी ही घोषणा केली का, हा येणारा काळ ठरवणार आहे. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तो आमदार कोण हे आपण बघणार आहोत. पंकजा मुंडे यांचा पराभव गेल्या लोकसभेत झाला. नक्कीच पंकजा मुंडे यांच्या पराभवाने बीड जिल्ह्याची गणिते बदलली, बऱ्याच मतदारसंघाची गणितेसुद्धा बदलली. त्यामध्ये एका मतदारसंघात पंकजा मुंडे यांना लीड मिळाला नाही, त्यामुळे हा आमदार राजकीय संन्यास घेणार का? अतिशय टोकाचा संघर्ष आपल्याला येथे ओबीसी विरुद्ध मराठा असा बघायला मिळाला. गेवराई मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण पवार यांनी राजकीय संन्यास घेण्याची घोषणा केली आहे. नक्कीच लक्ष्मण पवार हे निवडणूक लढणार नाहीत तसा त्यांनी निर्णय घेतला आहे. लक्ष्मण पवार हे गेल्या दोन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. अतिशय सुस्वभावी असं व्यक्तिमत्व लक्ष्मण पवार हे आहे. त्यांचं धनंजय मुंडे यांच्याशी सख्य नाही, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला की नक्कीच पक्षाचे ध्येयधोरणं त्यांना आवडले नाही, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. हा येणारा काळ ठरवणार आहे. लक्ष्मण पवार यांचे प्रतिस्पर्धी नक्कीच गेवराईचे पंडित कुटुंब मानले जातात. गेल्या दोन टर्मपासून लक्ष्मण पवार हे आमदार आहेत. दोन हजार चोवीसला जर लक्ष्मण पवार नसतील तर या मतदारसंघाचा आमदार कोण असेल हे येणारा काळ ठरवणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघाचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण असेल? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.